नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
वसगडेतील शांतीनगरमध्ये अज्ञात चोरट्यांचा धुमाकूळ, 8.5 लाखांचा मुद्देमाल लंपास. करवीर तालुक्यातील वसगडे येथील शांतीनगर परिसरात अज्ञात चोरट्यांनी सोमवारी रात्री धुमाकूळ घालत सुरेखा भालचंद्र किने यांच्या घरातून तब्बल 8,54,500 रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही चोरी रात्रीच्या सुमारास 9 ते पहाटे 5:45 या वेळेत घडल्याची नोंद पोलिसात करण्यात आली आहे. सुरेखा किने यांच्या राहत्या घराचा कडीकोयंडा उचकटून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला. त्यानंतर घरातील तिजोरी फोडून सोन्या चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम असा ऐवज लंपास केला. यामध्ये 4 तोळे वजनाच्या 2 सोन्याच्या पाटल्या किंमत 3,60,000, 1.5 तोळ्याचा सोन्याचा लक्ष्मीहार किंमत 1,35,000, 1.25 तोळ्याची सोन्याची चेन किंमत 1,12,500, अर्धा तोळ्याची अंगठी किंमत 45,000, सोन्याचे टॉप्स किंमत 22,500, पाऊण तोळा वजनाची अष्टपैलू माळ किंमत 67,500, अर्धा तोळ्याचे टीक किंमत 45,000, राणीहार किंमत 9,000 तसेच रोख 58,000 रुपये असा मोठा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला. विशेष म्हणजे चोरट्यांनी फक्त एकाच घरावर न थांबता शांतीनगरमधील आणखी 5 ते 6 घरांमध्ये चोरीचा प्रयत्न केल्याची चर्चा परिसरात रंगली आहे. काही घरातून हाताला मिळेल ते सामान चोरट्यांनी चोरून पसार झाले असल्याचे समोर आलं आहे. घटनेची माहिती मिळताच गांधीनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून तपास सुरू केला. यावेळी पोलीस उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांनी घटनास्थळी भेट देऊन मार्गदर्शन केलं. ही तपासणी पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Vinayak Jhinjurke करीत आहेत. गावात वाढत्या चोरींच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी चोरट्यांचा तातडीने पर्दाफाश करावा अशी मागणी होत आहे. हिरकणी न्यूजकरिता चंद्रप्रकाश शिंदे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.